सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणं आता नागरिकांना महागात पडणार आहे. पालिकेच्या वतीनं अशा व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. वारंवार कचरा टाकण्यात येणारे ठिकाणं टार्गेट करण्यात येणार आहेत.
महापालिकेच्या वतीनं विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात पालिकेकडून मुख्य रस्ते स्वच्छ करण्यात आले, तर दुसऱ्या टप्प्यात अंतर्गत रस्त्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. आता तिसऱ्या टप्प्यात सार्वजनिक ठिकाणं स्वच्छतेसाठी निश्चित करण्यात आली आहेत. जिथं वारंवार नागरिकांकडून कचरा टाकण्यात येतो तिथं पालिकेकडून स्वच्छता करण्यात येईल. सफाई कामगार, आरोग्य निरीक्षक यांना याबाबत सूचना करण्यात आल्या आहेत. पालिकेकडून 594 ठिकाणी ब्लॅक स्पॉट निश्चित करण्यात आले आहेत. इथं कचरा हटवून स्वच्छता केली जाईल. त्या ठिकाणी रांगोळी काढली जाईल. तसंच तिथं कुणी कचरा टाकू नये यासाठी 15 दिवस पालिकेचा कर्मचारी तैनात असेल. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्या व्यक्तीची नोंद घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. कचरा हा घंटागाडीतच टाकावा असं आवाहन देखील त्यांनी केलं.
सोलापूर महानगरपालिकेमार्फत विशेष स्वच्छता अभियानामध्ये विशेष स्वच्छता अभियान 1.0 आणि 2.0 हे आता संपन्न झालेलं आहे. जसं की आपण एक नंबरमध्ये आपण मुख्य जे रस्ते आहेत ते साफ करून घेतले. स्वच्छता अभियान 2.0मध्ये अंतर्गत रस्ते साफ करून घेतले, त्यात देखील आणखीन काही भाग राहिलेला आहे. परंतु आता आपण 3.0 ही जी मोहीम आहे ही आपण लवकर सुरू करतो आहोत. या मोहिमेमध्ये आम्ही फक्त शहरामधले जे काही गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट्स आहेत, ज्याला आपण ब्लॅक स्पॉट म्हणतो, ज्या ठिकाणी नागरिक वारंवार रस्त्यावरती किंवा रस्त्याच्या कडेला कॉर्नरला कचरा टाकतात, अशी जी ठिकाणं आहेत, आत्ता आम्ही जे आयडेंटिफाय केलेली आहेत ठिकाणं, तर ती जवळपास 594 ठिकाणं आहेत. तर याच्यावरती आम्ही टार्गेट करतो आहोत आणि टप्प्याटप्प्यानं ही सर्व ठिकाणं जी आहेत ही झिरो करण्याचा आमचा मानस आहे. आणि आम्ही त्या दृष्टीनं शहरामध्ये जे काही गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट्स आहेत तर ते करण्याची कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. आमचे जे सफाई कामगार आहेत, आमचे जे आरोग्य निरीक्षक आहेत, त्यांना झोन वाईज टार्गेट देण्यात आलेलं आहे की तुमच्याकडे जे काही गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट्स असतील तर ते संपूर्णतः क्लीन करावेत. क्लीन करून ते खालची माती किंवा जे काही ओलसर भाग झालेला असतो तो पूर्ण क्लीन करून त्याला पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आणि पाण्यानं धुवून घेतल्यानंतर त्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेचा एक व्यक्ती कायमस्वरूपी पुढच्या 15 दिवस त्या ठिकाणी खुर्ची टाकून बसेल आणि जे जे नागरिक त्या ठिकाणी कचरा टाकत आहेत त्यांचे इव्हिडन्सेस ते फोटो घेतील आणि त्यांना त्यांची नावं रजिस्टरमध्ये नोंद करून घेतील आणि अशा नागरिकांवरती आम्ही ताबडतोब दंडात्मक कारवाई देखील करणार आहोत, की जेणेकरून आता आमच्या ज्या घंटागाड्या संपूर्णपणे 100% रूटवरती सध्या फिरत आहेत, तर नागरिकांना आम्ही असं आवाहन करतो आहोत की घंटागाडीमध्येच आपण कचरा टाकला पाहिजे आणि कुठल्याही ब्लॅक स्पॉटमध्ये किंवा रस्त्याच्या कॉर्नरला ही आपली सवय जी आहे हे आता आपण मोडली पाहिजे.